नाशिक ते जव्हार नॅशनल हायवे दरम्यान गोंदा घाटात अपघाती वळणावर रोज होणारे अपघात याकडे संबंधित विभागाचा पूर्णपणे दुर्लक्ष होताना दिसत आहे. या ठिकाणी अपघाताला आळा घालण्यासाठी संबंधित विभागाने विशेष लक्ष देणे अतिशय गरजेचे आहे. या वळणावर राखून ठेवणारी भिंत, मातीचा भराव तसेच रस्त्याच्या दोन्ही बाजूला थांबा फलक लावण्याची अतिशय गरज आहे. तसेच माल वाहतूक ट्रक रस्त्याच्या कडेला थांबण्यासाठी जागा असणे गरजेचे आहे, अशी मागणी या रस्त्यावरून नेहमीच प्रवास करणारे नागरिक तसेच बहुजन विकास आघाडी नेते, ठेकेदार, समाजसेवक आणि मोखाड्यातील स्थानिक रहिवासी वसीम अन्सारी यांनी केली आहे. जव्हारहून जहीर शेख.
या ठिकाणी बघा, हा रस्ता आहे नाशिक जव्हार. या गाडीचा अपघात झालेला आहे. हा गोंदाघाट आहे. गोंदाघाट या ठिकाणी या टर्निंगवर रोज दिवसाला 1 ते 2 असे अपघात इकडे होत असतात. रोजचे अपघात आहे या ठिकाणी. मध्यंतरी या ठिकाणी माती टाकून, भराव टाकून आणि इथे स्थानिकांनी व्यवस्था केली होती, परंतु या ठिकाणी संबंधित बांधकाम विभागाचा पूर्णपणे दुर्लक्ष आहे.
अजिबात लक्ष नाही, डेली गाडी पलटी मारते.
रोज इथे अपघात होतोय. संबंधित विभागांनी, संबंधित पोलीस प्रशासनाने याकडे
आहे त्र्यंबक मार्गे जव्हार मोखाडा जो हा आता नॅशनल हायवे झालेला आहे. 160 अ म्हणून हा नॅशनल हायवे आहे. तर या ठिकाणी मी नाशिक टू जव्हार मोखाडा पालघर हा डेली प्रवास करतो. दिवसाआड या भागात एक ना एक गाडी गेलेली असते. बिचारे लोक हे कुठून आलेले असतात, लांबून असतात, त्यांना आपल्या भागाचा परिचय नसतो, त्यांना अतिशय अडचणीला सामोरं जावं लागतं. एखादी जर मयत झाली तर या मित्रांसारखे लोक या ठिकाणी सहकार्य करतात, जेणेकरून संपर्क करतात. इथं नेटवर्कचा खूप मोठा इश्यू आहे. पहिली गोष्ट, या ठिकाणी मोबाईलला नेटवर्क नसतं, म्हणून या लोकांना काही सुचत नाही आणि अशा प्रकारे या ठिकाणी शेकडो प्रमाणे जीवितहानी झालेली आहे. तर नॅशनल हायवेनी या भागाची दखल घ्यावी. या ठिकाणी आतमध्ये त्यांनी एक मोठं RCC wall या ठिकाणी बांधायला पाहिजे आणि जेणेकरून त्याच्यानंतर या ठिकाणी माती भराव करायला पाहिजे, जेणेकरून त्या भिंतीला माती भराव जाऊन चिपकेल आणि दुर्घटना झाली तरी जीवितहानी या ठिकाणी होऊ शकत नाही.
मोठा, खूप मोठा झाला पाहिजे, जेणेकरून त्याला गाड्या जाऊन थांब होणार नाही.
आणि नॅशनल हायवेनी या ठिकाणी दुर्घटना व्हावी नाही म्हणून आपल्या घाटवरती चढल्यानंतर त्या ठिकाणी येणाऱ्या मोठ्या अवजड वाहनांना, जे मोठ्या प्रमाणात माल वाहतूक करतात, यांना एक थांबा त्या ठिकाणी कंपल्सरी एक अर्ध्या तासाचा थांबा त्यांनी त्या ठिकाणी नियोजित करायला पाहिजे.
गाडीचं नुकसान.
जेणेकरून गाड्या त्या ठिकाणी आल्यानंतर त्या ठिकाणी गाड्याचे लायनर अतिशय गरम होतात आणि हा अतिशय धोकादायक घाट असल्यामुळे त्यांना अंदाज नसल्यामुळे ते खालती उतरल्यानंतर त्यांचा ब्रेक डाऊन होतो. जेणेकरून त्यांनी त्या ठिकाणी थांबा दिलं तर गाडी रेस्ट होईल, आराम मिळेल गाडीला, इंजन थंड होईल, ब्रेक लायनर थंड होतील आणि गाडीचा अपघात होण्याचं प्रमाण खूप प्रमाणात हे कमी होईल. या ठिकाणी नॅशनल हायवे यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे लक्ष केंद्रित करून या ठिकाणी होणारे अपघात, लोकांच्या सोयीसुविधा जे आहेत ते होत नाही आहे, त्या ठिकाणी लक्ष घालून त्यांनी हा प्रश्न मार्गी लावायला पाहिजे.
या ठिकाणी सुनील भाऊ आहे. या सुनील भाऊनी स्वखर्चानी इथे माती मुरुम टाकून भराव केला होता स्वखर्चानी. संबंधित विभागाला लाज वाटायला पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा दाखल करायची मागणी सगळीकडून होत आहे.
वारंवार फोन करून सुद्धा
काय बोलणार भाऊ?
वारंवार फोन करून आणि वारंवार मोठ्या ऑफिसरांना सांगून कोणीही मनाव घेत नाही, कोणीही ऐकत नाही. सांगून हा करतो का करणार आहे, होणार आहे, काहीही होत नाही.
ड्राइवर साहब, आप कुछ बोलेंगे? आपका जो एक्सीडेंट हुआ, एक दो बात कुछ बताएंगे आप? बोलो.
नाव वगैरे नाव बोलो, नाव बोलो.
नाम बताओ, किधर से आए?
जो बोलते आएगा आप बताओ.
मेरा नाम उदयराज यादव है। मैं हाँ, ये दो तीन बार आया था।
यहाँ पे पहली बार आए क्या, कब आए वो बताओ.
लाइनर गर्म हो गया, ब्रेक कम लगा, टर्निंग था, इसके लिए।
अब इधर मिट्टी बिट्टी होता, खड्डा बिड्डा होता तो तुम्हारा गाड़ी पलटी नहीं मारता.
हाँ, पलटी नहीं।
समझो गाड़ी रुक जाता, गाड़ी का इतना नुकसान नहीं हो जाता.